सर्वांना नमस्कार. स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तुझं माझं जमेना तुझ्या वाचून करमेना भाग तेरा. काकू, माया जोरात ओरडली, तुला आशीर्वाद नाही देता येत तर नको देऊस, कमीत कमी शाप तर नको देऊस. माया तिथून आतल्या गॅलरीत गेली. तिच्या छातीत धडधड व्हायला लागली. काहीतरी अशुभ होईल असं तिच्या मनाला वाटू लागलं. तिने डोळे घट्ट मिटून घेतले. अर्जुनचा चेहरा तिच्या डोळ्यासमोर आला. तुम्ही द्याल ना माझी साथ? तिने मनातच त्याला प्रश्न विचारला. किती वेळा हो सांगू? अर्जुनने फोनवर बोलताना वैतागला होता. अरे पण मी ठेवतो आता फोन. अर्जुनने फोन कट केला. प्रज्वलने अर्जुनला त्याच्या ऑफिसजवळ सोडलं होतं. तो विश्वासराव आणि मुलांना घरी सोडणार होता. अर्जुन स्वतःच्या केबिनमध्ये येऊन काम करत असतानाच त्याचा फोन वाजला होता. तिचा नंबर बघून त्याच्या कपाळावर आठी पडली होती. तिचा परत तोच आग्रह ऐकून तो आता थकला होता. मला कोणीच समजून घेत नाही. प्रत्येकाला माझ्याकडून सतत काही ना काही हवं असतं आणि मला काय हवं आहे याच्याशी कोणालाच घेणं देणं नसतं. ऑफिसच्या टेबलवर डोकं टेकवत अर्जुन बसला होता. त्याने डोळे मिटून घेतले. डोळे मिटताच त्याच्या डोळ्यासमोर तोच चेहरा आला. पाणी घ्या ना असं गोड आर्जव करणारा. अर्जुनने नकारार्थी मान हलवली. हे चुकीचं आहे. मी तिला नाही फसवू शकत. अर्जुन स्वतःशीच बोलला. माया, झालं का आवरून? चल लवकर, खाली सगळे वाट बघत आहेत. अनु घाई करत होती. अनु, मायाने हाक मारली. काय ग, काय झालं? तिचा बदललेला आवाज अनुला जाणवला. हे असतील ना तिथे? हे? अनुच्या कपाळावर आठ्या पडल्या. मग काय म्हणू, मोठे आहेत ना ते वयानं. ते तुमचं तुम्ही बोलून ठरवा. निघायचं का? तेच तर सांगते आहे, ते बोलतील ना माझ्याशी. त्या दिवशी लग्न ठरवायला म्हणून आले, पण त्यांनी बघितलं सुद्धा नाही माझ्याकडे. माया, ते बोलले नाहीत म्हणून काय झालं? तू तर बोलू शकतेस ना. होणारा नवरा आहे तुझा. सरळ जाऊन हात पकडायचा आणि म्हणायचं, इकडून एकने होईल का? अनुचं बोलणं ऐकून माया हसली. आपण अर्जुनचा हात धरला आहे याची कल्पना करून देखील तिला हसू येत होतं. काकाने आवाज देताच दोघी खाली उतरल्या. किती उशीर माया, ती लोक पोहोचतील तिथे. काका ओरडला. सॉरी ना काका. मायाने कान पकडले. नाटक बंद करा आणि चला लवकर. काकांनी तिघांना टॅक्सीत बसवले. टॅक्सी पुढे जाताच चिडून तिथे उभ्या असलेल्या काकूला विचारले, येणार की मी जाऊ? आता तुम्हाला काय गरज आहे माझी? मी नसेल तरी चालेल तुम्हाला. काकूची सुरुवात होताच काकाने गाडी सुरू केली. काका खरंच जाईल या भीतीने काकू पटकन गाडीवर बसली.
अजून एक, तिथे गेल्यावर कसलेच तमाशे नको मला. काकाने दम दिला. काकूने मान हलवली. दोघे बाजारात पोहोचले. सांगितलेल्या ठिकाणी माया, अनु पोहोचल्या होत्या. त्या प्रियांशला गाडीतून बाहेर पडायला मदत करत होत्या. त्या उतरत असताना विश्वासराव अर्जुनना घेऊन तिथे पोहोचले होते. त्या दोघींना प्रियांशचा उतरवताना होत असलेला त्रास त्यांनी बघितला. समीर, त्या दोघींना जरा मदत कर त्याला उतरवायला, विश्वासरावांनी ड्रायव्हरला सांगितले. सर, गाडी अशी मध्येच कशी थांबवू? तो अजून पुढे काही बोलना बोलणेपर्यंत अर्जुन गाडीतून उतरला होता. पुढे होऊन त्याने प्रियांशला उचलून त्याच्या व्हीलचेअरवर बसवले. गाडीत बसलेले विश्वासराव त्याच्याकडे अभिमानानं बघत होते. आम्ही इथेच उतरतो, तू गाडी पार्क कर. बाबा, उतरायचे ना इथे? राजश्रीने विचारले. हो, माया आणि अर्जुनकडे बघत विश्वासराव बोलले. अर्जुन तिच्या मदतीला जाताच तिला झालेला आनंद त्याला इथूनही दिसत होता. अरे वा, आज खरेदीला हा सुद्धा आला का? राजश्रीने प्रियांशकडे बघत विचारले. हो, त्याचे पण कपडे घ्यायचे आहेत म्हणून, मायाने उत्तर दिले. ते दोघे बोलत असतानाच अर्जुन पाठी आला. जीजू, पाठी कुठे चाललात? अनुने विचारले. काही नाही, प्रियांशला बसवायचं होतं म्हणून पुढे आलो होतो. काम झालं म्हणून, अर्जुन म्हणाला. माया बोलत जरी राजश्रीशी होती तरी तिचं सगळं लक्ष अर्जुनकडे होतं. त्याच्या चेहऱ्यावर तिची नजर हटत नव्हती. त्याचा आवाज ती कानात साठवून ठेवू ठेवत होती. राजश्रीने तिच्या नजरेच्या दिशेने बघितलं. अर्जुन, राजश्रीने हाक मारली. अर्जुनने त्यांच्याकडे बघताच मायाने लाजून मान खाली घातली. काय? त्याने दुरूनच विचारले. अरे, आपण खरेदीला आलो आहोत, सोबत तर थांब. मी इथेच बरा आहे, अर्जुन म्हणाला. त्याची त्यांची इच्छा नसेल तर राहू देत, माया कशीबशी बोलली. ते ऐकून राजश्री हसली. ती पुढे काही बोलणार तोवर काका, काकू आणि विश्वासराव सगळ्यांना घेऊन दुकानात गेले. ते भव्य दुकान बघून काकांचे डोळे फिरले तर काकाला टेन्शन आलं. तो प्रियांशची गाडी ढकलत असता चालला होता. राजश्री एकटीच पुढे चालली होती. मायाला कुठं जावं, काय करावं ते समजत नव्हतं. या सगळ्यांशी आपला काहीच संबंध नसल्यासारखा अर्जुन पाठीच होता. अनुला हे समजलं. जीजू, तिने अर्जुनला हाक मारली. या हाकेची सवय नसल्यानं त्याने तिच्याकडे दुर्लक्ष केलं नाही.
त्याने अनु वैतागली. काय बरे हे तुमचे वागणे? इथे तुम्हाला साद घालून मज कंठाला शेष पडला तरीही तुमचे ध्यान आमच्याकडे नाही, याला काय म्हणावे? काय बोललीस तू? अर्जुनने विचारलं. डोकं माझं. काही नाही. तुमचं हे पहिलंच लग्न आहे ना? हो, अर्जुन म्हणाला. मग माझ्या सखी संगे चालायचे सोडून तुम्ही मुडासारखं इकडे का विरहत आहात? तू मला मूर्ख म्हणालीस? अर्जुनच्या कपाळावर आठ्या पडल्या. नाही, मूर्खासारखं म्हणाले. आता काय बोलले ते सोडून द्या. खरेदीला आला आहात तर जरा चेहऱ्यावर छान भाव दिसू देत की. तुमचा चेहरा बघून काही वाटतंय की खरेदी नको पण या माणसाला हसवा. काहीही बडबडते आहेस तू. बोलताना अर्जुनरावांच्या चेहऱ्यावर थोडे हसू आले. माया दोघांकडे बघत होतीच. हसणाऱ्या अर्जुनला बघून तिच्या हृदयाचा ठोकाच चुकला. तो हसताना खूपच छान दिसत होता. हा असाच नेहमी हसाल हसला तर? ओ my ग ओ माया मॅडम, तुमच्या अहोंना जरा त्रास द्या की. अनुनं मायाला हाक मारली. ते ऐकून माया परत लाजली. अर्जुनच्या चेहऱ्यावरचे हसू परत मावळले. जा की तुम्ही तरी पुढे, अनु अर्जुनला मायाच्या दिशेने ढकलत म्हणाली. तिने पटकन त्याला ढकलाय ढकलल्याने अर्जुनचा तोल गेला. तो पडणार असं वाटल्यास मायानं पुढे होऊन त्याला हात दिला. त्याचा हात हातात घेताच मायाच्या अंगातून जणू विजेचा करंट गेला. ती शहारली. आपला हात तिच्या हातात आहे हे अर्जुनला समजायला थोडा वेळ लागला. तो तिचा हात झटकणार त्याआधी त्याची नजर आजूबाजूला पडली. सगळे आपल्याकडे बघत आहेत हे समजताच त्याने हलकेच हसत तिचा हात बाजूला केला. हो पुढे, असं म्हणत त्याने अनु आणि मायाला पुढे जाण्यासाठी खुणावले. त्यांच्या स्पर्शानं बधीर झालेली माया तरंगल्यासारखी पुढे गेली. तुम्ही तुम्हाला हव्या त्या साड्या घ्या, तोपर्यंत आम्ही आमच्या मानामानाच्या साड्या घेतो, विश्वासराव काकांना म्हणाले. साड्या निवडताना त्यांना कमीपणा वाटू नये म्हणून ते तिथून बाजूला आले. त्यांच्यापासून दूर असलेल्या काउंटरवर राजश्री खरेदी करत होती. लग्नाची खरेदी म्हटल्यावर काउंटरवरच्या माणसाने जरा भारीतल्या साड्या काढल्या. काकू प्रत्येक साडीची किंमत बघत होती. माया उत्सुकतेनं बघत होती. तिला आवडलेल्या साड्यामध्ये काही ना काही दोष काकू काढत त्या बाजूला ठेवत होती. ती साडी बघू. एका कोपऱ्यातल्या साडीकडे मायानं बोट दाखवले. एका कोपऱ्यात उभ्या असलेल्या अर्जुनचे तिच्याकडे लक्ष गेलं. ही ही खूपच वेगळी साडी आहे, सेल्समन साडीची स्तुती करत म्हणाला. त्याने ती साडी उघडली. साडी खूपच सुंदर होती. माया ती हातात घेणार तोच काकूने ती उचलली. कधीपासून मी हा रंग शोधते आहे, आज मिळाला बघा. मला जरा हे नेसवून दाखवा, काकूने सेल्समॅनला सांगितले. काकू, ती साडी मायाला आवडली आहे, अनु म्हणालीच. तिला नाही शोभणार हा रंग, काकूने स्वतःचं घोडं दामटलं. अनुने काका दिसतो का बघितलं, पण तो नेमका प्रियांशला टॉयलेटला घेऊन गेला होता. अर्जुनला काय चालू आहे याचा अंदाज आला. आल्यापासून काकूचं वागणं त्याला दिसत होतं. काकूने मायाला आवडलेली साडी घेतली हे बघून त्याचा पारा चढला. तो त्या काउंटरवर गेला. तुमच्याकडे एक्सक्लुझिव्ह कलेक्शन आहे का? त्याने त्या माणसाला विचारले. हो, वरती आहे, पण त्याची रेंज जरा जास्त आहे, त्या माणसाने काकूकडे बघतच चाचरत सांगितले. मला चालेल. अर्जुनने मायाकडे बघितले. ती उतरलेल्या चेहऱ्याने बसली होती. चला, अर्जुनने मायाला हाक मारली. ती अजूनही तशीच बसली होती. शेवटी त्याने तिला हाताला धरून खेचलं. तिने त्याच्याकडे बघितलं. चल, अर्जुन परत म्हणाला. ती गुपचूप त्याच्या पाठी जायला लागली. काकू आणि अनु देखील त्यांच्या पाठी निघाल्या. विश्वासराव आणि राजश्री काय चाललं आहे हे बघत होते. सर, कोणत्या साड्या दाखवू? सेल्समॅनने विचारले. कोणती साडी घ्यायची आहे? अर्जुनने मायाला विचारले. काय? तिने परत विचारले. कोणती साडी आवडेल घ्यायला? अर्जुनने परत विचारले. मला साड्यांमधलं काहीच कळत नाही, रंग आणि स्पर्श समजतो फक्त, माया म्हणाली. मी सांगू का? काकू पुढे झाली. नको, आमचं आम्ही बघू, अर्जुन काकूला थांबवत म्हणाला. आम्हाला लग्नासाठी हव्या आहेत साड्या. अर्जुनचं बोलणं ऐकून त्यांनी साड्या दाखवायला सुरुवात केली. त्या सुंदर साड्यांमधली कोणती साडी घ्यावी हे मायाला सुचेना. पाठी काकूची चुळबुळ सुरू होती. वैतागून अनु काकूला घेऊन खाली आली. अहो, मायाने अर्जुनला हाक मारली. त्याने तिच्याकडे बघितले. ती साड्या बघून गोंधळली होती. तुम्ही मदत कराल का साडी घालायला? मला काहीच सुचत नाहीये. तुला जी आवडेल ती घे, अर्जुन म्हणाला. पण याची किंमत खूपच जास्त आहे. एवढ्या पैशात माझे कितीतरी ड्रेस येतील, माया म्हणाली. तुला जेवढे हवे तेवढे ड्रेस नंतर घे, आता फक्त लग्नाची साडी घे. ही साडी माझ्या आमच्याकडून आहे. आपण हिला हिच्या काकूंपासून वाचवून का आणलं याचा विचार करत अर्जुन मनातल्या मनात पुटपुटला. माया पुढे झाली. तिने समोर असलेल्या साडीला हात लावला, पण तिला ती आवडली नाही. एक एक करत ती साड्यांच्या पोत बघायला लागली. एक, दोन, दहा, बारा साड्या झाल्या तरी तिला साडी पसंत पडेना. या सगळ्याची सवय नसलेला अर्जुन वैतागला. तिथे तिथे पसरलेल्या साड्यापैकी तो साडी निवडणार तोच माया एक साडी घेऊन त्याच्याकडे वळली. ही कशी वाटते? अर्जुनने ती साडी बघितली. त्या साडीची किंमत बघितली. मायानं ती साडी का निवडलं ही हे त्याला समजले. आकाशी रंगाची एखादी साडी आहे का? अर्जुनने विचारले. आकाशी? माया म्हणाली. हो. तुला आवडत नाही का हा रंग?
असं काही नाही. माया गप्प बसली. सेल्समॅनने शोधून साडी काढली. त्याने ती साडी दोघांना दाखवली. साडी बघून मायाने आ वाचला. फिकट निळ्या रंगाची साडी, त्याला सोनेरी रंगांची जर. साधी तरीही सुंदर अशी ती साडी होती. ही साडी पॅक करा, अर्जुन म्हणाला. त्याची किंमत? माया मध्येच बोलली, मी देणार आहे. तरीही तुला आवडली नाही का? अर्जुनचा आवाज चढताच माया घाबरली. आवडली, पण मला नाही परवडणार. मी म्हटलं ना मी पैसे देणार आहे ते. तुम्ही एवढी महाग साडी मला घेतल्यावर काकांना सुद्धा तुम्हाला असाच महाग ड्रेस घ्यावा लागेल ना? मायाचे विचार ऐकून आता विश्वासरावांचं डोकं फिरायला लागलं. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.